प्रेरणादायी व सुबोध जीवन जगण्यासाठी माझे चॅनल सरल जीवनधारा सबस्क्राईब करा. मी आज आपणास शेवभाजी, खानदेशी झणझणीत शेवभाजी मी आपणास करून दाखवणार आहे. तर त्याच्याकरिता काय साहित्य लागतं हे बघा. खोबरं भाजून घेतलं, लसूण, अद्रक, कांदा भाजून घेतला, कांदा पण भाजून घेतला. आणि अजून त्या मसाल्यात काय लागतं, हरभऱ्याची डाळ पण लागते. हरभऱ्याची डाळ पण टाकायची याच्यात आणि धना पावडर पण टाकायची, धना पावडरही टाकायची आणि जिरंही टाकायचं. आणि मग हे इतकं जे धना पावडर, जिरं, कांदा, हरभऱ्याची भाजलेली डाळ, भाजलेलं खोबरं, लसूण, अद्रक इतकं साहित्य हे मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं. मिक्सरमध्ये बारीक करून घेतलं, मग कढईत तेल टाकायचं आणि त्याचं इतकं लाल होईपर्यंत ते असं भाजायचं. तर मी ह्या असा मसाला करूनच ठेवते, कारण कधी मटनची भाजी, चिकनची भाजी किंवा शेवची भाजी करायचं काम पडलं तर मी हे साहित्य लागतं या अशा मसाल्याला आणि ह्या कढईमध्ये भाजून घेते आणि डब्यामध्ये भरून देते. आणि मग आपल्याला जेव्हा काम पडतं तेव्हा हा आयता मसाला मी वापरते. फक्त तुम्हाला एवढंच कल्पना दिली की ह्या मसाले भाजीला काय काय साहित्य घेतलं. कांदा भाजलेला, हरभऱ्याची डाळ, खोबरं भाजलेलं, अद्रक, लसूण, धना पावडर, जिरं याचा लगदा आपण मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचा. थोडं तेल टाकून ते तळून घ्यायचं, त्याचा असा लाल लगदा होतो, असा लाल मसाला तयार होतो. म्हणजे आपल्याला ऐन वेळेवर करायची गरज नसते. हे साहित्य तुम्हाला सांगितलंच आहे. नंतर आपण भाजी करताना मीठ, तिखट, हळद, कोथिंबीर, काळा मसाला आणि हे शेव, हे शेव. तर अशा प्रकारे मी असा मसाला करून घेतला. ह्या वस्तूचा कांदा, धने, मिरी, जिरे, भाजलेलं खोबरं, लसूण हे आणि हरभऱ्याची डाळ, हरभऱ्याची डाळ आवश्यक याची. आता आणि हे बारीक झाल्यावर असं भाजून घेतलं तेल टाकून, याचा लगदा तयार झाला. आता मी कालवते आणि तुम्हाला पट्ट दिवशी पाच मिनिटात शेवची भाजी करून दाखवते.
साहित्य दाखवलंच आहे, हे साहित्यच आहे आणि तोच हा मसाला आहे की मी तो कढईमध्ये तळून असा लाल लगदा तयार केला आहे. आणि मग काय करते मी, फ्रीजमध्ये ठेवून देते. आणि असं कधी शेवभाजी काही करायचं काम पडलं, चिकन मटन, मग मी काय करते, पटकनच तो मसाला काढते आणि मग आपलं हे करते, कामाला सुरुवात करते. अशा प्रकारे आता लगदा तयार झाला आहे. आणि हे कोणतं साहित्य लागलं हे तुम्हाला दाखवलंच आहे, हे साहित्य आहे आणि त्याच्यापासून भाजलेला हा मसाला तयार झाला आहे खमंग. आता मी कढईमध्ये डायरेक्ट तेल टाकते. आता गॅस पेटवते, गॅस पेटवलं. आता आपल्याला आवडीनुसार जसं मसाले भाजीला तेल लागेल तसं टाकायचं. तर आपली भाजी हे दहा मिनिटात होते, काहीच वेळ लागत नाही. शेवभाजी आहे, चुणचुणीत करायची आहे तर दोन वेळा तेल टाकते. तर अशा प्रकारे हा लगदा मी तयार करून ठेवला. आता या एवढ्या शेवभाजीला दोन चमचे तिखट घेते. हे बघा, दोन चमचे तिखट, दोन चमचे तिखट आणि एक चमचा काळा मसाला, एक चमचा काळा मसाला, हळद, हळद पण हळद आपल्या भाजीला रंग येतो हळदीने. आणि मला एवढं शेवायची भाजी करायची आहे तर एवढं मीठ मला लागेल. झाली ही शेवची भाजी. आणि हा लगदा तयार करताना हे साहित्य लागतं: खोबरं, लसूण, अद्रक, हरभऱ्याची डाळ, भाजलेला कांदा, धना पावडर आणि जिरं. तेव्हा हा लगदा मी कढईत भाजून घेतला, वेळेवर न भाजता असाच लगदा मी आता हे तेल तापलं आहे, हे टाकते, हे टाकून देते. गॅस कमी करायचा, ते जळायला नको, गॅस कमी. आता लगेच हे टाकून द्यायचं. हे असं लाल झालं, लगेच हे काय करायचं, जळून द्यायचं ते, हे लाल टाकायचं. कारण हा जो मसाला असतो तो झालेला असतो, म्हणून भाजी करायला आपल्याला वेळ लागत नाही ना वेळेवर धावपळ करावी लागत नाही. आणि तुम्हाला सांगितलंच आहे की हा मसाला करायला काय साहित्य लागतं: खोबरं, हे द भाजलेलं कांदा, भाजलेले हरभऱ्याची डाळ, धना पावडर, जिरं, खोबरं, अद्रक, लसूण. आणि मग तो लगदा भाजून घ्यायचा मिक्सरमध्ये करून, फुल गॅस करायचा.
आपली भाजी तेव्हाच होते दोन मिनटं, झालं नाही सुंदर. हे बघा, म्हणजे आपल्याला वेळ जात नाही वाया म्हणून. हे बघा, हे बघा असं असं लाल लगदा तयार झाला. आता आपण काय करायचं, पाणी टाकायचं. चालेल. असं टाकायचं. झाली आपली शेवची भाजी. गॅस विझून गेला. झाली आपली शेवची भाजी पाच दहा मिनटं. म्हणून तुम्हालाही गरज पडली तर असा मसाला घ्यायचा. एक वाटी खोबरं, जास्त मसाला, धने, एवढं एवढं लगदा तयार करून ठेवायचा की तो आठ दिवस पुरतो. आणि पहा भाजी, हे बघा दोन मिनटात भाजी होते. बघा चुणचुणी, बघा कसा रंग येतो. थोडं पाणी टाकू, शेव शिजायचे म्हणून. उकडी आली की शेव सोडायचे. तर अशा प्रकारे तुम्ही पण हे साहित्य घेऊन असा मसाला तयार करा. कारण मी बघा ना, एवढा ह्या साहित्याचा हा मसाला आहे एवढा, आणि मग त्याला मी आठ दिवस पुरवते. आणि भाजीला वेळ लागत नाही. मटण असो, मच्छी असो, काही असो, फक्त मग काय टाकायचं, तिखट, काळा मसाला, हळद, मीठ हलवून घ्यायचं. आता याला उकडी आली आहे, त्याला काय आली आहे, उकडी आली आहे. मीठ टाकलं आहे ते सगळं. तर अशा प्रकारचा हा मसाला केला आणि त्याला हे साहित्य वापरा फक्त, की तुम्हालाही कोणत्याही भाज्या करायला, मसाले भाज्या करायला, अख्खे वांगे जरी अख्खे वांगे जरी केले तरी ह्याच मसाल्याचा आपल्याला उपयोग होतो. हे बघा छान झाला हा. थोडं पाणी टाकू, शेव शिजायला पाहिजे म्हणून. आणि किती लाल जर्द येतो, किती तरुण येतो. तर कळलं ना, कांदा लसूण भाजून घ्यायचं, हरभऱ्याची डाळ भाजून घ्यायची, कांदा भाजून घ्यायचा, हां धना पावडर जिरं टाकायचं, धना पावडर टाकायची आणि तो मी दाखवलेल्या डब्यातला लगदा टाकून द्यायचा. ही झाली आपली शेवची रेसिपी. काही वेळ लागला का? काहीच वेळ लागला नाही. तर अशा प्रकारे हरभऱ्याच्या डाळीनं खायनं आणि आपल्याला कसं वाटतं उन्हाळ्याच्या दिवसात चटपट भाजी व्हावी म्हणून आपण शेवभाजी पटकन करतो आणि ते खाण्यालासुद्धा चवदार असते. आता थोडं शिजू द्यायचं, कारण माझी करण्याची पद्धत अशीच असते आणि माझी रेसिपी आरोग्यदायी असते, त्याच्यामध्ये प्रोटीन असतं. हरभऱ्याची डाळ म्हणजे कांदा लसूण हे सुद्धा जीवनोपयोगी वस्तू आहे. आणि शेवटी मग काय टाकायचं, कोथिंबीर. तर अशा प्रकारची ही रेसिपी मी आपणास करून दाखवली आहे. आणि मग हे शिजलं आता बस, जास्त शिजून द्यायचं. आता झालं आपली रेसिपी. बंद करायचा गॅस, केला गॅस बंद आणि वरून काय टाकायचं, कोथिंबीर. <laughs> शेवटी शेवटी काय टाकायचं, झाली आपली दहा मिनटात रेसिपी. काही वेळ लागला का? नाही. आता मी तुम्हाला वाढून दाखवते की कशी आहे ही रेसिपी. अगदी लाल जरद झणझणीत, जास्त शिजू नाही द्यायची, नाही तर ते शेव काय होता असे आपले हे होऊन जाता, गळून जाता, तर ते गळायला नको. पहा कशी लाल जरद झणझणीत आपली रेसिपी तयार झाली. तर अशा प्रकारची साहित्य मी तुम्हाला दाखवलंच आहे. आणि याचा तो मसाला आणि शेवटी फोडणी देताना हे टाकायचं की संपली आपली भाजी, की दहा मिनटात आपली रेसिपी तयार. हे बघा, हे पण बघा किती तरण आहे याला, बघा हे किती तरण आहे. तसं हे पण बघा किती लाल जरद आहे. घ्या तुम्ही पण घ्या. तर अशा प्रकारे ह्या मसाला तयार करून मी आपणास दहा मिनटात शेवभाजी तयार करून दाखवली आहे. ही रेसिपी तुम्ही कृतीसहित बघितलीच आहे. आणि मला काय हा मसाला वेळ लागू नये म्हणून आयता मसाला मी टाकून दिला आणि त्याला हे साहित्य लागतं हे पण दाखवलंच आहे. अशा प्रकारचा मसाला करून आपली झणझणीत लाल जर्द शेवभाजी पोळीबरोबर, भाकरीबरोबर, बाजरीची भाकरी असो, ज्वारीची भाकरी असो, खा. प्रोटीनयुक्त जेवण आहे, जीवनसत्वयुक्त. वरून कोथिंबीर टाकायचा. ही रेसिपी अवश्य करा आणि बोट चाटून खा आणि हा व्हिडिओ लाईक शेअर करा.